हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मीनाक्षी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो chicken curry recipe बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं हळद टाकायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं कोथिंबीर टाकायचं आहे चिरून. अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला दही टाकायची आहे. पाणी नाही टाकायचं, दही टाकून असं chicken curry बनवून बघा तर खूप टेस्टी लागते, चव येते. आता इथे आपल्याला कुकरमध्ये चिकन शिजायला ठेवायचं आहे. 2 ते 3 सिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तेल टाकून आपल्याला लालसर कांदा भाजून घ्यायचा आहे. मसाल्याची तयारी करून घ्यायचं आहे चिकन शिजूसपर्यंत. आता आपल्याला लालसर कांदा भाजलेला आहे. आता थोडंसं खोबरं पण आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे हिरव्या मिरच्या तिखट आहे त्यामुळे मी 4च घेतलेल्या आहेत. वाटलं तर तुम्ही अजून थोडंसं मिरच्या वाढवू शकता. आता इथे मी खसखस आणि फुटाण्याची डाळ हे पण थोडंसं लालसर भाजून घेतलेलं आहे आणि हे सगळं एकत्रच मी मिक्सरमध्ये पाणी टाकून वाटून घेत आहे. आता इकडे मी फोडणीची तयारी करत आहे. फोडणीसाठी 4 ते 5 चमचा तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकायचा आहे. कांदा लाल झाल्यावरती कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा कांदा मसाला वापरत आहे. त्यानंतर इथे मी खोबरं आणि वाटलेलं ते सगळं वाटण आहे ना, तर ते टाकून मी 1 मिनिटापर्यंत परतून घेणार आहे. त्यानंतर इथे मी चिकन मसाल्याचा वापर करत आहे. हे पण चिकन मसाला 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतलेला आहे, मी प्युरी बनवून घेतलेले ते पण टाकायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता चिकन शिजलेलं आहे आणि पाणी पण सुटलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यात टाकूयात आणि ह्याला 2 मिनिटापर्यंत असंच आपण तेलामध्ये मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. पाणी न टाकता ह्याला 2 मिनिटापर्यंत असंच उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाणी टाकून उकळूसपर्यंत छान असं 2 ते 5 मिनटं ह्याला उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं मीठ टाकत आहे. मीठ आधी आपण उकडताना चिकनमध्ये टाकलेलं आहे, तर थोडंसं टाका मीठ. आता इथे मी 2 वेगळे वेगळे प्रकारचे मसाले वापरत आहे. मसाल्यामध्ये मी खडा मसाला न वापरता इथे मी एकदाच वाटून ठेवलेला आहे, तर ते वापरत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं चिकन छान उकळलेलं आहे आणि चिकनला आता आपण गॅसचं फ्लेम बंद केलेला आहे. आता हे छानपैकी उकळलेलं आहे, तर ह्याची तर्री तुम्ही बघू शकता, छान तर्री पण आलेली आहे. दही टाकून असं चिकन शिजून बघा आणि ह्याचं chicken curry बनवून बघा, खूप छान लागते टेस्टी खायला. आवडलं तर एक लाईक करा आणि हो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक करून जा. Okay, take care, bye bye friends.